नवीनच लग्न झालेलं जोडपं फिरण्यासाठी अंबोलीला आलं होतं. मात्र खूप वेळ त्यांचा फोन ते रिसीव्ह करत नव्हते आणि नंतर फोन पण बंद झाला. त्यावेळेस त्यांचे मित्र आणि नातेवाईकांना काळजी वाटू लागली, म्हणून ते पाहण्यासाठी बुरुडेपैकी भावेश्वरी येथे गेले. समोरचं दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. सागर सुरेश करमळकर वय 32 व त्यांची पत्नी सुषमा सागर करमळकर वय 36, दोघेही राहणार मूळगाव शिवाजीनगर आजरा. यांचं 20 मे रोजी लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर अंबोली येथील ते घराजवळ फिरण्यासाठी गेले होते. मात्र सकाळी त्यांचा फोन लागत नव्हता. त्यावेळेस नातेवाईक आणि परिवारातले सगळे सोमवारी सकाळी बुरुडेपैकी भावेश्वरी कॉलनीतील त्यांच्या घरी भेट देण्यासाठी गेले. घराच्या समोरच दरवाजाची किल्ली अडकवलेली दिसली व दरवाजा उघडा असलेला ते दिसला. ज्यावेळेस घरामध्ये आतमध्ये गेले त्यावेळेस गॅसचा वास आला. गॅस लीक झाला असावा असं त्यांना शंका आली. यावेळेस दोघेजण बाथरूममध्ये मृत अवस्थेत पडलेले निदर्शनात आले. हे पाहून लगेच नातेवाईकांनी पोलिसांना फोन केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश अमगर तातडीने घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी करमळकर नवदाम्पत्यास नेमका मृत्यू कशामुळे झाला ह्याची ते तपासणी सुरू करत होते. मात्र फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. कदाचित त्यांचा गॅस लिकेजमुळे मृत्यू गुदमरून झाला असावा अशी त्यांना शंका आहे. शवविच्छेदनानंतर मृत्यूचं खरं कारण समजेलच. मात्र एका महिन्यापूर्वीच ह्या नवदाम्पत्याचा विवाह झाला होता. आयुष्याची नवीन सुरुवात करत असताना अचानक काळाने घाला घातला आणि करमळकर कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. या घटनेने परिसरामध्ये दुःखाचं वातावरण आणि शोककळाच पसरले आहे.